भिवंडी तालुक्यातील सोनाळे ग्रुप ग्रामपंचायतीच्या वतीने नुकताच कुस्ती पहलवान यांनी घवघवीत यश मिळवल्याबद्दल त्यांचा सत्कार सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. ग्रुप ग्रामपंचायत सोनाळे नेहमीच सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा अशा विविध क्षेत्रात प्रावीण्य मिळवलेल्या युवका युवतींचा सन्मान करत असते आणि यावेळेस देखील ग्रुप ग्रामपंचायत सोनाळे अंतर्गत येणाऱ्या सोनाळे, घोडगाव, एलकुंदेमधील कुस्ती पहलवानांनी आपल्या दमदार कामगिरीने संपूर्ण गावाचे नाव रोशन केले. त्या अनुषंगाने त्यांची महाराष्ट्र राज्यस्तरावर देखील निवड झाली आणि त्याच माध्यमातून सोनाळे ग्रुप ग्रामपंचायतीने कुमारी वेदिका सुनील पाटील, कुमार दक्ष सुनील कारभारी, कुमार क्रिश शांताराम पाटील, कुमार यज्ञेश रुपेश मसने व कुमार कुणाल शिवाजी पाटील समेत श्रुतिक आत्माराम वाकडे महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक दलामध्ये निवड होणाऱ्या या सर्वांचा सोनाळे ग्रुप ग्रामपंचायतच्या वतीने भव्य सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सर्व विद्यमान सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य यांच्या विशेष उपस्थितीमध्ये व सर्व कर्मचारी अधिकारी यांच्या शुभहस्ते सर्वच यश मिळवलेल्या पहलवानांचा सत्कार समारंभ मोठ्या उत्साहामध्ये पार पडला.